नमस्कार, माझं नाव आहे RJ Dipak आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरामध्ये आणि आज आपण करूया संपूर्ण चिखली दर्शन. चिखलीमध्ये काय काय जागा पाहण्यासारख्या आहेत, धार्मिक, ऐतिहासिक, त्या सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आजची जर्नी चालू करूया, बघूया विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहर. आणि आपण चिखलीत येऊन पोहोचलो आहे. हे चिखलीचं बस स्थानक आहे. बघा, नाव दिसेल तुम्हाला चिखली बस स्थानक. बऱ्याच बसेस आहेत तिथे. औरंगाबादकडून येणाऱ्या विदर्भात सगळ्या बसेस इकडे थांबतात. चिखली बस स्थानक परिसर आहे. हे चिखलीचं बस स्टँड आहे. इथे ना ॲक्च्युअलमध्ये चिखलीचं बस स्टँड केव्हा त्याचं उद्घाटन झालं ते लिहिलं आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ बुलढाणा विभाग चिखली बस स्थानक उद्घाटन समारंभ जो झाला होता बुलढाणा जिल्हा पालकमंत्री व राज्यमंत्री पाटबंधारे व पुनर्वसन महाराष्ट्र राज्य नामदार श्री भरत बोंद्रे यांच्या शुभ हस्ते. त्यानंतर बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री जनार्दन बोंद्रे यांच्या अध्यक्षतेखाली आणि डेट दिली आहे सतरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. तेव्हा इथे बुलढाणा जिल्हा परिषदेचे अध्यक्षसुद्धा होते श्री धृपतराव ध्रुपदराव सावळे. ते इनॉग्रेशन प्लेट आहे. हे बस स्टँड आहे चिखलीचं, मोठं बस स्टँड आहे, सुंदर. इथे फोटो लावले आहेत सुंदर सुंदर. आणि मी बऱ्याचदा इथे आलो आहे. सो it is huge, सुंदर बस स्थानक आहे. हा चिखलीचा खामगाव रोड आहे, चिखली खामगाव रोड. समोर जाणार तर हिंदू सूर्य महाराणा प्रताप मार्केट आहे.
बाजारात जाणार रोड.
हां, बाजाराकडे जाणार रोड. त्याचबरोबर सराफा लाईन सुद्धा इकडेच आहे.
आणि या भागामध्ये बस स्थानक आहे इकडे गेलात तर, आणि समोर ऑटो स्टँड सुद्धा आहे. हा खामगाव रोड आहे. इथे बरेच दुकानं आहेत मोठमोठे, खाण्यापिण्याची आहे, मेडिकल्स वगैरे सुद्धा इकडे आहे. या भागात चिखलीचे स्टेट बँक आहे आणि समोर आहे छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर प्रतिमा, मागे त्यांची राजमुद्रा सुद्धा आहे. आणि हे आहे चिखली शहराचं छत्रपती शिवाजी महाराज चौक. हे बघा किती सुंदर प्रतिमा आहे. आज थोडं बदली आलेली आहे वातावरणामध्ये, अदरवाईज खूप सुंदर आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती प्रतिमेचं अनावरण केलं होतं, ज्यांच्या हस्ते झालं होतं माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, प्रमुख पाहुणे होते प्रमोद महाजन अध्यक्ष होते, आमदार भरत बोंद्रे, नगराध्यक्ष माणिक लाहोटी, सभापती रामदास देवडे व सर्व नगर परिषद सदस्य चिखली यांच्या कारकिर्दीत सहा नऊ एकोणीसशे पंच्याऐंशी साली झालं असं तिथे एका फलकावर लिहिलं आहे. हे मी तुम्हाला दाखवतो. या भागामध्ये सुद्धा समोर जाता येईल, तिथे ऑटो स्टँड आहे, तिकडे छोट्या छोट्या गावांमध्ये जाण्यासाठी चा त्याच्यासाठी त्या खाली ऑटो मिळतात. हे बघा, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांची खूप सुंदर अशी प्रतिमा आहे या चौकामध्ये. इथनंच महाराजांना प्रणाम करूया आणि आपण निघूया. तर आज आपण करतो आहोत विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहराचे संपूर्ण दर्शन. मी आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, महाराजांची प्रतिमा माझ्या मागे आहे, आपण दर्शन घेतलं आहे. आता आपण चिखली शहरात आणखी काय काय जागा पाहण्यासारख्या आहेत त्या सगळ्या पाहूयात. चला, हा जो मागचा एरिया आहे ना, इथे ज्वेलर्स आहे, कपड्यांचे दुकान आहे, भांड्यांची दुकानं आहेत आणि हे आहे हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांची प्रतिमा. याचं लोकार्पण जे आहे ते श्रीमती प्रतिभा देवसिंहजी पाटील यांनी केलं आहे, ज्या भारताच्या राष्ट्रपती होत्या तेव्हा. बघा, हा सुंदर प्र पुतळा आहे, पूर्णाकृती प्रतिमा आहे हिंदू सूर्य महाराणा प्रतापांची. त्यांना इथनंच प्रणाम करूया. चिखलीमध्ये कधी तुम्ही आलात तर तुम्हाला ह्या प्रतिमा दिसतील. या भागामधूनही तुम्ही समोर गेलात तर बस स्थानकाकडे जाऊ शकता. चिखलीचा मार्केट एरिया आहे हा, मेन मार्केट. सुंदर प्रवेशद्वार आहे ना, सांचीच्या याच्यासारखं भीमनगरचं प्रवेशद्वार आहे ते. आणि या भागामध्ये आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक. इथून जाऊया आपण आत. आज आंबे खूप आले आहेत चिखलीमध्ये.
जमणार.
ओपनच आहे. इथे ॲक्च्युली दोन स्मारक आहेत. जयस्तंभ आहे लिहिलेला आहे, तर जयस्तंभच्या खाली तारीख लिहिली आहे पंधरा आठ एकोणीसशे सत्तेचाळीस. इथे सम्राट अशोक यांचं चिन्ह सुद्धा आहे, सिंह, जे भारताचं चिन्ह सुद्धा येतं. इथे महात्मा ज्योतिबा फुले यांची प्रतिमा आहे. थोडं ऊन आहे, थोडे सावली आहे आज इथे आहे. हे बघा, आता कसं दाखवू तेच कळत नाही मला. हां, इथनं थोडं तरी दिसेल तुम्हाला. आणि अगदी याच्या समोरच्या भागामध्ये जाल तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आहे. आपण हे जे स्मारक पाहतो आहोत याला अशोक वाटिका असं सुद्धा म्हणतात. नगर परिषद चिखलीतर्फे ते चाल चालवण्यात येतं आणि याचे उद्घाटन जेव्हा झालं होतं, लोकार्पण ते झालं होतं भाऊसाहेब फुंडकर यांच्या हस्ते. माननीय नामदार भाऊसाहेब फुंडकर फुंडकर जे कृषी व फलोत्पादन मंत्री होते महाराष्ट्र राज्य, तेव्हा झालं होतं. तारीख होती दोन हजार सोळा सतरा असंच लिहिलं आहे, दोन हजार सोळा सतरा, एक्झॅक्ट तारीख नाही आहे त्याच्यावर. आणि हे बघा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा चिखली शहरामधले. या भागामध्ये अनेक फळांचे शॉप सुद्धा दिसत आहेत, जुने जुने घरं सुद्धा दिसत आहेत चिखलीचे. आपण जुन्या चिखलीमध्ये जाणारच आहोत. हे बघा, बाबासाहेबांना इथनंच प्रणाम करूया. खाली गाडगे महाराजांचा एक सुंदरसा मूर्तीसारखं केलं आहे ते गाडगे महाराज. आणि ह्याचं उद्घाटनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धपुतळ्याचे अनावरण समारोह महाराष्ट्र मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते करण्यात आला. आणि शुभ हस्ते पण लिहिलंय परत मा माननीय नामदार श्री अर्जुनरावजी कस्तुरे, समाज कल्याण मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली व श्री सिद्धिविनायक जे बोंद्रे अध्यक्ष नगर परिषद चिखली यांच्या कारकिर्दीत दिनांक आहे एकोणावीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्याहत्तर. तर यांनाही इथनं प्रणाम करूया. सुंदरशी अशोक वाटिका आहे आणि त्यात बरीच अशोकाची झाडं आहे. याचं जे प्रवेशद्वार आहे फारच सुंदर आहे. I think याला ढोलपुरी दगड म्हणतात का, रेड ग्रनाइट सँडस्टोन सारखा वाटतो तो. महात्मा ज्योतिबा फुलेंना प्रणाम करूया आणि आपण निघूया आता. तर ही आहे चिखलीची नगरपालिका. नगरपालिका चिखली वर नाव लिहिलं आहे खरं याच्यावर चिक्की स्कूल. ही जुनी इमारत आहे चिखलीची, चिखली नगरपालिका.
एक हे एकदम वर आहे ना, तिथे लिहिलं आहे, तसं इयर नाही वाचलं मी. इथे महात्मा गांधींची सुंदर प्रतिमा आहे, त्यांना इथनंच प्रणाम करूया. बाजूलाच पोस्ट ऑफिस आहे. इथनं रेणुका माता मंदिराकडे जाता येतं चिखलीच्या. लुक. अच्छा, याच्या वर ना, नगरपालिकेच्या वर ही जी जुनी इमारत आहे ते I think पूर्वीच्या काळात स्कूल होतं, ज्यावर लिहिलं आहे चिखली स्कूल आणि इयर थर्टी सेवन्टी थ्री वाटतं, eighteen seventy three or nineteen seventy three, I don't know. तुम्ही सांगू शकता मला. इथे पोस्ट ऑफिस आहे. हे चिखलीचं जुनं पोस्ट ऑफिस आहे. ही इमारतसुद्धा फार जुनी आहे. लुक. आणि याच्या बाजूला ना तहसील कार्यालय आहे. हे जुनं तहसील आहे. हे आहे चिखलीचं जुनं तहसील कार्यालय. ही फार जुनी इमारत आहे. अगदी असं वाटतं आपण ब्रिटिश काळात येऊन पोहोचलो, किल्ल्यासारखे वाटते ही. हे राजर्षी शाहू प्रशासकीय भवन आहे, नगर परिषद कार्यालय चिखली. I think त्याची नवीन इमारत आहे नगर परिषदची. फार जुनी इमारत मी तुम्हाला दाखवली आहे. हे बघा, तर पूर्ण नाही दाखवणार आणि अशी काहीशी दिसते. ही इमारत आहे, ही नवीन तहसील कार्यालय आहे चिखलीचं. हे बघा, जुनं आणि नवीन असे दोन्ही तहसील कार्यालय चिखलीमध्ये आहेत. ही आहे चिखलीची पंचायत समिती, पंचायत समिती कार्यालय आहे चिखलीचं. हे बघा, ही फार मोठी इमारत आहे. इकडे काही अदर ऑफिसेस सुद्धा आहेत. चला निघूया. हे आहे चिखलीचं दिवाणी व फौजदारी न्यायालय. ही इमारतही फार मोठी आहे. दिवाणी फौजदारी न्यायालय आहे चिखलीचं. हे जे आहे हे आहे चिखलीचं ग्रामीण रुग्णालय. बरंच मोठं रुग्णालय आहे. चिखलीमध्ये ग्रामीण रुग्णालय आहे. त्याच्यावर लिहिलं आहे पहा, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान ग्रामीण रुग्णालय चिखली. Just go and show you once आतमधून कसं दिसतंय हे बघा. चला जाऊया. ही आहे चिखलीची आदर्श मराठी प्राथमिक विद्या मंदिर. याचं इयर दिलेलं आहे शिक्षण प्रसारक मंडळ चिखली एकोणीसशे छप्पन्न आणि शाळेची स्थापना एकोणीसशे सहासष्टची आहे.
आदर्श मराठी प्राथमिक विद्या मंदिर चिखलीचं. याच्या बाजूला एका साईडने कॉलेजसुद्धा आहे. हे फक्त मी तुम्हाला दाखवतो ही इमारत कशी दिसते. ह्यात ज्यांनी ज्यांनी हे ज्या ज्यात ज्यांनी शिक्षण घेतलं आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, ही आहे जुनी इमारत, आदर्श विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय चिखली. हा ॲक्च्युअली यांचा कॅम्पसच आहे बहुधा. इथे बघा, आदर्श उच्च माध्यमिक व्यवसाय व अभ्यासक्रम चिखली असं लिहिलं आहे. ती ही एक माध्यमिक शाळासारखीच आहे. आणि एस पी एम कॉलेज म्हणजे त्या भागातही त्यांचं एक कॉलेज आहे, एक इमारत आहे. ही हा कॅम्पस आहे खरं तर आदर्श विद्यालयाचा आणि कनिष्ठ महाविद्यालयाचा. तुम्ही जर इथे शिक्षण घेतलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपण आज करतो आहोत संपूर्ण चिखली दर्शन आणि त्यानिमित्त ही जागा मी तुमच्या सर्वांसाठी तुमच्या सर्वांना दाखवण्यासाठी इथे घेऊन आलो होतो. वेल, इथे ना पहिली ते चौथीची शाळासुद्धा आहे ही जे दिसतंय. त्यांच्या प्रत्येक वर्गांवर ना नावं लिहिलं आहे. जसं दुसऱ्या क्रमांकाच्या खोलीवर लिहिलं आहे परमपूज्य डॉक्टर हेडगेवार कक्ष, मग महात्मा गांधी कक्ष. सकाळी वर्ग चौथा क असतो तिथे आणि दुपारी वर्ग दुसरा क. आणि हे त्यांची नवीनच इमारत. चला आता आपण चिखलीतली सगळ्यात जुनी शिक्षण संस्था श्री शिवाजी शिक्षण संस्था, त्यांचं हे विज्ञान कला व कला महाविद्यालय आहे. बघा, स्थापना आहे एकोणीसशे सदुसष्टची. हे त्याचं प्रवेशद्वार आहे. आतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची फार सुंदर प्रतिमा आहे. प्रतिमा म्हटल्यापेक्षा चित्र आहे. हे बघा, तिकडे दिसत असेल तुम्हाला. हे आहे अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेज चिखलीचं. हा बराच मोठा कॅम्पस आहे. अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेज आहे जो एस्टॅब्लिश झाला होता नाईन्टीन नाईन्टी थ्रीमध्ये आणि यांचे अनेक वेगवेगळे अनेक कॉलेजेस आहेत, जसं की पॉलिटेक्निक झालं, फार्मसी झालं, नर्सिंग झालं. तर हा त्यांचा कॅम्पस आहे. महात्मा ज्योतिबा फुले मार्केटच्या समोर इथे याला राजा टॉवर असं म्हणतात. पूर्वी इथे बहुधा ती मॅन्युअल घड्याळ होती, आता डिजिटल आहे. टॉवर आहे, वॉच टॉवर. छान आहे ना. इथे काही सोन्या चांदीचे दुकानं आहेत. समोरच मार्केट आहे. चिखलीचा जो बाजार आहे तो सोमवारी भरतो, आठवडी बाजार. आणि आजचा सोमवार आहे नाहीसे, तर मी तुम्हाला बाजार सुद्धा दाखवतो, आठवडी बाजार. मी सध्या आहे चिखलीच्या मार्केट एरियामध्ये. हा कपड्यांचा बाजार आहे. खरं तर सोमवारी चिखलीचा आठवडी बाजार असतो, तर त्यानिमित्तही इथे बरेच दुकानं लागतात, पण हे या लाईनमध्ये दुकानं नेहमी असतातच.
हा कपडा मार्केट आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये खूप मोठं कपड्यांचं मार्केट आहे. देऊळघाटमध्ये सर्वात मोठं कपड्यांचं मार्केट आहे आमच्याकडे आणि तिथनं जे कपड्यांचे सप्लाय होते ते संपूर्ण जिल्ह्यामध्ये मग जाते. इथे तुम्ही पाहू शकता भाजीपाल्याची दुकानं आहेत आणि मग सगळे छोटे छोटे शॉप लागले आहेत. हा चिखलीचा सोमवार बाजार आहे. आजचा सोमवार आहे म्हणून हे बघा, हे बघा फार लांबपर्यंतचा हा बाजार जातो. आहे चिखलीचा आठवडी बाजार, अर्थात
राजर्षी शाहू महाराज बाजार संकुल आहे हा चिखलीचा उपबाजार.
इथे बैल म्हणजे गुरांचा बाजार भरतो जो सोमवारी. तर हा आहे चिखली शहरातील गुरांचा बाजार. अतिशय मोठा आहे. यात सेक्शन आहे, गाई म्हशींचा वेगळ्या ठिकाणी आहे, त्यानंतर बकऱ्यांचा येताना लागतो. तर हा आहे चिखलीचा गुरांचा बाजार, ज्यात तुम्ही सध्या पाहू शकता बैलच बैल दिसतात.